नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, पगारासाठी शासकीय कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्याची प्रतीक्षा करण्या करण्याची मुळीच आवश्यकता नाही, कारण बाप्पाने शासनाला सांगितले असावे म्हणूनच तर सरकार कर्मचाऱ्यावर मेहरबान झाले. कर्मचाऱ्यांना गणपतीचे धुमधडाक्यात स्वागत करण्यासाठी अगोदरच वेतन देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. आता चिंता नसावी असा सूर कर्मचाऱ्यांमध्ये उमटला आहे. राज्य शासनाने यंदापासून गणेश उत्सवाला राज्य उत्सव म्हणून शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे गणपती आणि महाराष्ट्र हे समीकरण अख्ख्या जगाला माहिती आहे. बाप्पाच्या आगमनापासून तर विसर्जनापर्यंत दहा दिवस म्हणजे महाराष्ट्रात घराघरात गावखेड्यात नवचैतन्याचा महापूर ओसंडून वाहतो. अगदी घरातील स्वच्छतेपासून तर बाप्पाच्या सजावटीपर्यंत प्रत्येकजण नियोजनात तल्लीन झालेला दिसून येतो. कोकणातील चाकरमान्यांना तर घराकडे सुखरूप जाता यावे यासाठी रेल्वेच्या विशेष गाड्यांची व्यवस्था केली जाते. महाराष्ट्रात गणपती उत्सव शेकडो वर्षापासून आनंददायी साजरा होतो. आता तर गणपती उत्सव राज्य उत्सव झालेला आहे. सतरा लाख कर्मचाऱ्यांना बाप्पा गिफ्ट. राज्य शासनाच्या सेवेतील सतरा लाख कर्मचाऱ्यांना पहिल्यांदा बाप्पा पावले असं म्हणायला काही हरकत नाही, कारण सुद्धा तसंच आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदेश जारी करून राज्य सेवेतील कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, महामंडळे या आस्थापनामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यात होणारे वेतन ऑगस्टमध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. याकरता शासन निर्णय परिच्छेद एक अठरामधील तरतुदी शिथिल करण्यात आली आहे. शासनाच्या वित्त विभागाने राज्यातील सर्व कोषागारे <laughs> तसेच कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करणाऱ्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना त्यांच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांचे वेतन सव्वीस ऑगस्टपर्यंत करण्याचे निर्देश दिले आहे. याकरता महाराष्ट्र नियम एकोणीसशे अडुसष्टच्या खंड एकमधील नियम क्रमांक तीनशे अठ्ठावीसमधील यापूर्वीची असलेली तरतूद तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात आली आहे. निमशासकीय कर्मचाऱ्यांसुद्धा या अगोदर वेतन मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.